पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यामध्ये आपली जी कोथिंबीर आहे ती कडक उन्हाळ्यामध्ये कशी आलेली आहे दाखवलं होतं. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर चांगली येत नाही, त्यासाठीच आपण दाखवण्यासाठी आलेलो आहे. आज लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकता. जर आपण रेकॉर्ड करून व्हिडिओ जर दिला असता तर शेतकऱ्यांना बऱ्याच खोटं वाटलं असतं, परंतु आता हा कोथिंबीरचा आपला प्लॉट काढणी चालू आहे. तर याच्यामध्ये तुम्ही मी थोडं झूम करून दाखवतोय, तुम्ही पाहू शकता कोथिंबीर एक नंबर कोथिंबीर आलेली आहे. अशा प्रकारे आता थोडं अंधार पडल्यामुळे याच्यामध्ये तेवढी क्लिअरिटी दिसत नाही. तुम्ही कोथिंबीरच्या काकऱ्या पाहू शकता. याच्यामध्ये लाईन मधला अंतर नऊ इंचाचा आहे आणि पूर्ण स्प्रिंकलर वरती केलेला प्लॉट आहे. अशा प्रकारे एक नंबर आलेला प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. कोथिंबीरच्या आतापर्यंत एक गाडी काढून नेलेली आहे. हा जो प्लॉट आहे तो इथपर्यंत पाठीमागे साठ किलो बियाणं पेरलेला हा प्लॉट आहे. इथली एक गाडी काढून नेलेली आहे, दुसऱ्या गाडीची भरती झाली आहे. आणि अशा प्रकारे हा एकदम अतिशय सुंदर उन्हाळ्यामध्ये आलेला प्लॉट आहे. आपल्यापासलं ओरिजिनल कास्ती कोथिंबीरचं बियाणं इथं वापरलेला हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, आतापर्यंत बघितलेल्या प्लॉट पैकी एकदम सुंदर आलेला असा प्लॉट आहे. बरेच शेतकरी बांधव लाईव्ह पण येत आहेत. तर आपण बरेच दिवस झाले युट्यूब वरती व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. आज करून दाखवतोय की याच्यामध्ये कशा प्रकारे कोथिंबीरचं योग्य व्यवस्थापन केल्यानंतर भरपूर माल पण निघू शकतो आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पण चांगल्या पद्धतीने येऊ शकते. बघू शकता कोथिंबीरच्या लाईन बघा, काकऱ्या बघा, याच्यामध्ये माल कशा प्रकारे जुळलेला आहे. तर झूम केल्यामुळे थोडं व्हायब्रेट होत आहे. तर पूर्णपणे एकदम सुंदर आलेला माल आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता उन्हाळ्यामधली कोथिंबीर आहे. आसपास तुम्ही पाहू शकता, याच्या आसपास आडोशासाठी कुठंच काही नाही, पूर्णपणे मोकळे रान आहे. तुम्ही समोरचं रान पाहू शकता, इथं पूर्णपणे मोकळे रान आहे. इकडल्या बाजूला बघू शकता मोकळं रान आहे. त्याचबरोबर या साईडला पूर्ण रोड आहे, त्याच्या पलीकडे थोडं ऊस आहे. आणि इकडल्या पण बाजूला पाहू शकता पूर्ण मोकळं कोरडं रान आहे. कडक उन्हाळ्यामध्ये पूर्ण जाळ्यामध्ये असणारा हा प्लॉट आहे. सर आपला प्लॉट आता मोरे साहेब विचारतात की सध्या भाव काय चालू आहे. तर आपला ज्यावेळेस प्लॉट दिला होता दोन दिवसापूर्वी त्यावेळी दीडशे रुपये कॅरेटच्या आसपास भाव होता. आणि हा साठ किलो बियाणे पेरलेला प्लॉट आहे. साधारण दीड एकर किंवा थोडंसं वर रान असेल, रान आपण ॲक्युरेट मोजलेलं नाही, परंतु चाळीस किलो एकरी पडावा अशा सेटिंगनं पेरलेला प्लॉट आहे. तर आपला हा जो प्लॉट आहे तो गुत्ता व्यापाऱ्यांना दिलेला आहे. व्यापारी आहेत आप्पा शिंदे आणि त्यांना आपण एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांना दिलेला हा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर तुमची विक्रीसाठी आलेली असेल तर समजा तुम्हाला कॅरेटचा अंदाज येत नसेल तर तुम्ही गुत्ता प्लॉट दिलेला पण परवडू शकतो. आता याच्यामध्ये माल आपला भरपूर निघतोय, साधारण आठ नऊशे कॅरेट निघण्याची अपेक्षा होती, तर त्यापेक्षा प्लस म्हणजे जास्तीचा माल निघताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही कंटिन्यू पाहत असाल तर आपण यावर्षी उन्हाळ्यामध्ये सुद्धा रेकॉर्डेड व्हिडिओपेक्षा लाईव्ह मध्ये आपण प्लॉट दाखवणार आहे. कडक मे मध्ये सुद्धा पेरलेले, उगवलेले, आपल्याकडे असणारे बियाणं हे जे आहे ते कडक उन्हाळ्यात सुद्धा त्याची उगवण क्षमता कशी होते, त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा किती चांगली येते हे आपण लाईव्ह व्हिडिओ करून दाखवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पण लाईव्ह व्हिडिओ बघता येतील कोथिंबीरविषयी. आपल्या आतापर्यंत भरपूर व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा बरेच शेतकरी सुद्धा कोथिंबीरचा प्लॉट पाहण्यासाठी आले आहेत. या रोडवरून थांबून शेतकरी सुद्धा उभा राहून प्लॉट बघत आहेत आणि हा जो प्लॉट आहे तो आज काय पूर्ण होणार नाही, पण उद्या पूर्ण काढून देणार आहेत. हा प्लॉट संपल्यानंतर आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ करून आपण सांगणार आहे की याच्यामध्ये किती कॅरेट निघालेले आहेत. आपला एक लाख त्रेचाळीस हजार दिल्यानंतर याला एक कॅरेटला सरासरी किती भाव पडला, कोथिंबीरचं नियोजन काय करावं, कसं करावं, उन्हाळ्यातली हा लाईव्ह इथे संपवतो. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.